हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर चला, आज काहीतरी छान अशी रेसिपी बनवायची होती मला, म्हणजे टॅमॅटो केचप बनवायचं होतं मला आणि त्याची जिथं मी प्रिपरेशन करत आहे. आता हे टॅमॅटो केचप तसं म्हणायला गेलं तर मी पहिल्यांदाच बनवत आहे बरं का, कारण अगोदर लागेल लागलंच तरच विकत आणायचं, ते पण छोटासा दहा वीस रुपयाचा पाऊच असं आणायची, मी काही जास्त आणायचीही नाही आणि मला ते आवडतही नाही, कारण खूप म्हणजे खूपच खराब असतं ते विकतचं टॅमॅटो केचप, त्यामुळं मी शक्यतो आणतच नाही. म्हटलं चला आज आपण घरी ट्राय करून बघूया. आणि अशाच मी दोन तीन रेसिपी बघितल्या होत्या टॅमॅटो केचपच्या, यूट्यूबलाच बघितल्या होत्या. म्हणलं चला आपण जस्ट ट्राय तरी करून बघू. आणि हे घरचे टॅमॅटो असल्यामुळे एकदम फ्रेश होते, म्हणजे आता आठ दिवस झाले हे टॅमॅटो आणून, थोडेफार कच्चे होते, त्यामुळे मी तसेच ते बाहेरच ठेवले होते आपले रूम टेम्परेचरवर, आणि त्यामुळे एकदम लाल असे छान असे पिकलेले आहेत. आणि म्हटलं चला आता ह्याची छानपैकी असे आपण टॅमॅटो केचप बनवू, बघू आता जमतं आहे का काय होतं आहे, करतेच मी तुमच्याशी शेअर. आणि तुम्ही इथं बघू शकता मी एकसारखे असे छान असे कट करून घेतलेले आहेत आणि लगेच कढईमध्ये मी सगळे केलेले बारीक काप टाकलेले आहेत. आता मी ही पण बघूनच करते रेसिपी. आणि त्यात एक अशी लाल मिरची टाकलेली आहे आणि थोडंसं पटकन टॅमॅटो मऊ व्हावेत आणि पटकन शिजले जावेत म्हणून थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि असं मस्तपैकी परतून घेतलेलं आहे. त्यातच आता एक कांदा चिरून टाकलेला आहे छोटासा आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या, जेणेकरून टेस्ट चांगली यावी म्हणून मी टाकलेलं आहे. आता जोपर्यंत टॅमॅटो पूर्ण शिजला जात नाही, पूर्णपणे पाणी सुटत नाही, तोपर्यंत त्याला असंच बारीक आचेवर शिजून द्यायचं. आता इथं तुम्ही बघू शकताय टॅमॅटोला असं छान असं पाणी सुटलेलं आहे. आणि चला असंच आधीमध्ये थोडंसं परतवत राहायचं, जेणेकरून सगळे टॅमॅटो एकजीव झाले पाहिजेत आणि थोडासा असं थिकनेस आला पाहिजे. आता तर इथं टॅमॅटो पूर्ण शिजवून झालेले आहेत आणि पूर्ण प्रोसेस झालेली आहे ह्याची. आता मी असंच थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून देते.
आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि आता मी मिक् मिक्सरमध्ये पूर्णपणे ह्याला ग्राइंड करून घेणार आहे. आणि मुलांचं खूप दिवसापासून चाललं होतं, आई टॅमॅटो केचप बनव बनव. आणि मुलंही अशी आहेत बरं का, बाहेरचं अजिबात खात नाहीत. म्हणजे बाहेरचं म्हणजे टॅमॅटो केचपच सांगते बरं का, खातच नाही. कारण त्यांनी कोणी तर सांगितलं होतं खूपच खराब टॅमॅटोपासून ते केचप बनवतात. तेव्हापासून गुड्डू आणि वेदला तरी अजून क काही कळत नाही एवढं, पण गुड्डू तर अजिबात खात नाही. म्हणजे कितीही तिला सांगितलं तरी ती खाणारच नाही. अगोदर खात होती, पण जसं तिला कळालं ना तो तेव्हापासून ती खातच नाही. आणि तिचं खूप दिवसापासून चाललेलं, मम्मी घरीच बनव घरीच बनव. तर म्हटलं चला जस्ट ट्राय करू. आता इथे मी मिक्सरमधून काढलेला टॅमॅटो बारीक केलेला पूर्ण गाळीत गाळणीत चालू चाळून घेत आहे. म्हणजे पुरण गाळायची गाळणी आहे, त्या गाळणीतच मी काढून क चाळून घेत आहे, जेणेकरून टॅमॅटोची साल किंवा कांदा लसूण टाकलेला एका साईडला होऊन जाईल आणि एकसारखं छान असं टॅमॅटो चं केचप होऊन जाईल. आणि तुम्ही इथं बघू शकता किती छान असा थिकनेस आलेला आहे आणि त्याची कन्सिस्ट कन्सिस्टन्सीही किती छान झालेली आहे. चला आता हे परत गॅसवर ठेवायचं, जेणेकरून काही पाणी वगैरे असेल ते पूर्णपणे त्यातलं निघून जायला पाहिजे. आणि ते आता आपल्याला त्यामध्ये जेवढे जेवढं गोड हवे आहे तेवढं साखर टाकायची. आता इथे मी थोडंसं लाल तिखटही टाकलेलं आहे, जेणेकरून आंबट गोड तिखट असं त्यांचं छान असं कॉम्बिनेशन होऊन जाईल. आणि त्यामध्येच आता एका कॉटनच्या कापडामध्ये खडे मसाले बांधत आहे आणि ते खडे मसाले मी त्यातच टाकून देणे देणार आहे, जेणेकरून त्यांचाही फ्लेवर छान त्या टॅमॅटो केचपमध्ये उतरेल. आता ही सगळी प्रोसेस तसं म्हणायला गेलं तर जशी यूट्यूबला सांगितलेली आहे तशीच मी सेम केलेली आहे. आता बघू काय त्याचं टेस्ट होते आणि कशी बनते, नक्कीच शेअर करेन.
आता ही मसाल्यांची पोटली मी त्यातच टाकून दिलेली आहे. अशी मस्त अशी त्याला उकळी आली होती, म्हणजे मस्त असं शिजलं होतं आणि त्यातच मी आता ती पोटली टाकलेली आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता किती छान असं त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे आणि अशीच कन्सिस्टन्सी हवी असते बरं का. आता इथे दोन चमच मी व्हिनेगर टाकलेला आहे आणि जशी प्रोसेस सांगितली होती त्याच पद्धतीने मी केलेली आहे. आणि विन व्हिनेगर कशासाठी वापरतात हे मला माहीत नाही बरं का, पण मला असं वाटतं आहे थिकनेसपणा येण्यासाठी व्हिनेगरचा वापर करत असतील कदाचित. आणि तुम्ही बघू शकता इथे किती छान कलर आणि किती छान अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे आणि टेस्टही तेवढीच अप्रतिम झाली होती बरं का. थोडंसं नॉर्मल असं तिखट झालं होतं, पण टेस्ट खरंच ओरिजिनल टॅमॅटो केचप कसं असतं सेम तशीच लागत होती. आणि इथनं पुढं घरीच बनवेन असं ठरवलं होतं. आता दळण वगैरे सगळं करून पीठ दळून आणलं होतं. म्हणलं चला पंचपात्री पण धुवून घेऊ, म्हणजे यातच मी पीठ ठेवत असते. धुवून आणि कडक उन्हात सुकवून घेऊ, जेणेकरून पीठ भरायला पण सोपं होऊन जाईल. आणि तेच माझं इथं काम चाललं होतं. आता इथे मी पंचपात्री स्वच्छ धुवून अशी उन्हाला सुकत ठेवून आलेली आहे, जेणेकरून कडक उन्हात सुकून जाईल. आणि मला ना डिंकाचे लाडूही बनवायचे होते, त्यासाठीच मला इथं थोडी तयारी करून घ्यायची होती, जेणेकरून दुसऱ्या दिवशी इझिली लाडू होऊन जातील. कारण सगळं एकाच दिवशी सगळं करायला घेतलं की खूप वेळ होऊन जातो आणि मग करायला एक कंटाळवाणा होऊन जातं. आता इथे मला नारळ म्हणजे खोबरं थोडं क्लीन करून घ्यायचं होतं, म्हणून मी पाणी असं कडक उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये दोन तीन मिनटं ठेवून लगेच काढून घेणार आणि ते खोबरंही मी उन्हाला अर्धा तास सुकत ठेवून देणार आहे, जेणेकरून खोबऱ्यामध्ये काही घाण धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. आणि हे असं आपलं करंजीचं सारण बनवण्यासाठी किंवा असे डिंकाचे लाडू बनवण्यासाठी मी कायम असं खोबरं क्लीन करून घेते किंवा आपल्याला खोबऱ्याचं कूट करून ठेवायचं असेल तेव्हाही मी असंच करून घेते, जेणेकरून काही धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. आणि तुम्ही इथं बघू शकताय नारळ असे किती खूप क्लीन असे छान झालेले आहेत. बघाच तुम्ही पुढे.
आणि इथे तुम्ही बघू शकताय पाणी किती घाण झालेलं आहे, म्हणजे किती त्या नारळात म्हणजे I mean खोबऱ्यात घाण होती हे आपण बघू शकता. आणि इथं बघू शकता किती असे क्लीन झालेले आहेत. आणि चला आता हे थोडा वेळ मी उन्हात ठेवून देते आणि नंतर किसायला घेते. एक पंधरा वीस मिनटं उन्हात ठेवल्यानंतर मी लगेच नारळ I mean खोबरं काढून आणले आणि लगेच किसायला बसले, जेणेकरून पटकन कामं हो होऊन जातील. आणि म्हणलं पोरं घरी असले की खूपच त्रास देतात असं तसं, तरी पण ते थोड्या वेळात येऊनच जातील. म्हटलं चला आपलं काम तरी तोपर्यंत सुरू करून देऊ. आणि इथे मी किसायला ब बसलेली आहे. अगोदर छोट्या किसणीने किसून बघितलं, जेणेकरून मिक्सरला वाटायची वेळ येणार नाही, पण म्हटलं जाऊ दे खूपच वेळ होतो आहे आणि म्हणून ही किसणी घेतली. तशी ह्या किसणीतूनही बारीकच किस पडतो. आणि माझं सगळं काम झालं होतं किंवा खोबरं वगैरे सगळं किसून झालं होतं आणि डबाही वाळला होता पिठाचा. म्हटलं चला आता पीठही आपण लगेच भरून घेऊ. आणि आता मी चाळूनच ठेवते, जेणेकरून रोज उठून चाळत बसण्यापेक्षा फक्त वाटीनं पीठ घ्यायचं आणि मळायला सुरुवात करायची. म्हणून म्हटलं पीठ आता चाळूनच ठेवू सगळं. आता अशी कामं आपण करायला घेतली म्हणजे हे मुलांची मध्येच लुडबुड असते आणि त्यांनाही एक्साइटमेंट असते की आपण पण करून बघायलाच पाहिजे. आणि ह्याचं चालू होतं मला ही पीठ चाळून बघायचं आहे बघा, म्हणजे मी कोणतंही काम करू दे हां, त्याला हे करायचंच असतं. ते कोणतं फरशी पुसायचं असू दे किंवा असे दळण करायचे असू दे ना, त्यालाही काय एवढं आवडतं काय माहीत. मग त्याला म्हटलं थोडं बघ चाळून, आणि तो प्रयत्न करत होता पण त्याच्याकडून जास्तच असं चाळलंच जात नव्हतं. आता म्हटलं बास जा तू. आणि मग झालंच होतं माझं ॲटलिस्ट सगळं झालंच होतं पीठ चाळून. आता म्हटलं चला ठेवून देऊ डबा.
चला आता दोन तीन प्रकारचे तर पिठं दळून आणले होते. म्हटलं चला आज छानपैकी अशी नाचणीचीच भाकरी करू. आणि आमच्या घरात सर्वांनाच नाचणीची भाकरी आवडते आणि मुलांना तर नाचणीची भाकरी चुरवून त्यामध्ये दूध टाकून साखर टाकून खूप त्यांना तशी खायला आवडते आणि खरंच खूप हेल्दी पण असते. आणि मुलांनी अशा वेगवेगळ्या प्रकारचे भाकरी खाल्लीच पाहिजे, नाहीतर आजकालची मुलांना पिझ्झा, बर्गर, जंक फूडमध्ये जास्त इंटरेस्ट असतो. पण आम्ही तशा चांगली सवय लावलेली आहे खाण्याच्या बाबतीत तरी, म्हणजे तेही खातात, असं खात नाही असं नाही, पण आम्ही हेल्दीसुद्धा जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्हीही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी करत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी भाकरीही कशी झाली हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आता इकडे छान अशी भाकरी तर टम्म फुगलेली आहे. आणि चला आता जेवणाबरोबर मस्त आज नाचणीची भाकरी एन्जॉय करतो. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा एकदा भेटू अशाच छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.